हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती तुमचं Shivsrushti या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? स्कूटी शिकताय ना? तर ॲक्च्युली फक्त दहा दिवसांचाच वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप स्कूटी शिका. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कूटी ट्रेनिंगच्या पाचव्या दिवसाचं ट्रेनिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला स्कूटीचं डिस्टन्स वाढण्यामध्ये मदत होणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
छान दिसतंय ना?
<laughs>
जमेल ना?
तुम्ही रेस कंट्रोल करू
जमेल जमेल.
जमते मला म्हटल्यावरती.
शकता म्हटलं की तुम्हाला डिस्टन्स वाढवायला काही अडचण येत नाही. चला ट्राय करूयात आपण.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कूटी ट्रेनिंगच्या पाचव्या दिवसाचं ट्रेनिंग पाहत आहोत. तर ॲक्च्युली यांचा स्कूटी ट्रेनिंगचा पाचवा दिवस आहे. तर त्यांना रेसवरती संपूर्ण मी ॲक्सिलेटरवरती कसं कंट्रोल करायचं हे संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्या कंट्रोल आरामामध्ये करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या डिस्टन्स कसं वाढवायचं हे आपण पाहत आहोत. तर ज्यावेळेस तुम्ही डिस्टन्स वाढवत असता त्यावेळेस ॲक्सिलेटर अजिबात कमी जास्त करायचं नाही. आपलं लक्ष जे आहे ते समोर असलं पाहिजे, कारण तुम्ही रेसवरती कंट्रोल करू शकता. जोपर्यंत तुम्हाला रेसचा अंदाज येत नाही तोपर्यंत तुम्ही ॲक्सिलेटरकडे लक्ष द्यायचं होतं. तर त्यांना ॲक्सिलेटरचं पूर्ण जजमेंट आलेलं आहे, ॲक्सिलेटरवरती त्या कंट्रोल करू शकतात, त्याच्यामुळे डिस्टन्स वाढवायला त्यांना काहीही अडचण नाही. त्या हळूहळू कंटिन्यू चालवत आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा असंच हळूहळू डिस्टन्स वाढवायचं आहे. लक्ष तुमचं समोर असलं पाहिजे. इथे समोर एक छोटासा दगड तुम्हाला दिसत आहे, तर तिथपर्यंत आपल्या मनात टार्गेट ठेवायचं आहे, नजर समोर ठेवायची आहे आणि कंटिन्यू गाडी चालवायची आहे. तर आता आज त्यांचा पाचवाच दिवस आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्या घाबरत आहेत अंतर वाढवण्यासाठी, पण काही हरकत नाही, त्या हळूहळू ट्राय करत आहेत. पाय तुमच्या जमिनीपासून असे अलगदवरती असायला हवेत, हे पाहू शकता. कंटिन्यू करायचं आहे आपल्याला, ॲक्सिलेटर अजिबात कमी जास्त करायचं नाही. खूप छान. पाय हे जमिनीपासून अलगद वरती असायला पाहिजेत अशा पद्धतीने. स्कूटी शिकत असताना महत्त्वाचं हेच आहे की तुम्हाला रेसवरती तुमचं टोटल कंट्रोल असलं पाहिजे. कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुम्हाला गाडी कंट्रोल करता आली पाहिजे, जागेवरती थांबता आलं पाहिजे. थोडीशी मागे पुढे करून घ्या गाडी, सरळ करून. समोर या, आता समोर या, समोर या. हं.
खूप छान पद्धतीने गाडी कंट्रोल करत आहेत. ॲक्च्युली त्यांनी सायकल पण कधी हातात घेतली नव्हती, त्यांच्या मनामध्ये खूप भीती होती, पण आता खूप छान गाडी कंट्रोल करत आहेत त्या, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, स्टेप बाय स्टेप शिकणं खूप गरजेचं आहे. घाई करून कोणत्याही गोष्टीची जमत नाही, कारण ते मशीन आहे, कुठल्याही सिच्युएशनमध्ये पुढे जाऊ शकतं. त्यासाठी आपल्याला तुम्हाला हे इंजिनला कंट्रोल करता आलं पाहिजे, ॲक्सिलेटरला कंट्रोल करता आलं पाहिजे. मनामध्ये एक टार्गेट ठेवायचं आहे, तुम्ही नजर तुमची समोर असली पाहिजे. तुमची पाहू शकता खूप छान कंट्रोल करत आहेत त्या. आता आपल्याला डिस्टन्स वाढवायचा आहे म्हटलं की पाय थोडेसे अलगद असले पाहिजेत वरती आपले. चला कंटिन्यू, व्हेरी गुड, करा कंटिन्यू तसंच, खूप छान. ॲक्सिलेटर सुद्धा अजिबात कमी जास्त करायचा नाही, एकसारखा आवाज आला पाहिजे. आवाजाचा अंदाज घ्यायचा आणि तसंच ॲक्सिलेटर कंटिन्यू ठेवायचा. गाडी सरळ करून घ्या. तर मैत्रिणींनो, आज आपण स्कूटी ट्रेनिंगच्या पाचव्या दिवसाचं ट्रेनिंग पाहत आहोत. आज यांना फक्त पाचच दिवस झालेले आहेत, तर त्यांना रेसवरती पूर्ण कंट्रोल जमत आहे, तर त्याच्यामुळे आज आपण डिस्टन्स वाढवायला शिकत आहोत. तर आता इथे तुम्हाला समोर एक छोटासा दगड दिसत आहे, तर तिथपर्यंत आपल्याला गाडी कंटिन्यू चालवायची आहे. ॲक्सिलेटर हा अजिबात कमी जास्त करायचा नाही. आपला ग्राउंड पाहूयात आपण. हे पहा, आता खूप छान आता अशा मेंढ्या चरायला आलेल्या आहेत ग्राउंडवरती. मुलांना सुद्धा क्रिकेट खेळायचं आहे, पण आपलं ट्रेनिंग सध्या चालू आहे, त्याच्यामुळे ते वेट करत आहेत, थांबलेले आहेत. तसे खूप सगळे कोऑपरेटिव्ह आहेत. तर पाचव्या दिवसाचं ट्रेनिंग चालू आहे, स्कूटीला कंट्रोल करायला शिकत आहेत. स्टेप बाय स्टेप शिका मैत्रिणींनो, अजिबात तुम्हाला काही अडचण येत नाही. मी आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती एक ते चार असे पार्ट बनवलेलेच होते, पण स्कूटी ट्रेनिंगचे सुद्धा मी एक ते तीन असे पार्ट आत्ता सध्या बनवून झालेले आहेत. चौथ्या पार्टमध्ये मी तुम्हाला चढावरती कशी गाडी चालवायची, उतारावरती कशी गाडी चालवायची हे सांगणार आहे. ज्यावेळेस चढाचं आणि उताराचं शिकवेन त्यावेळेस मी स्कूटी ट्रेनिंगचा भाग चार बनवेन. तर अजिबात स्किप करू नका, आपल्या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा. गाडी चढावरती कशी चालवायची, उतारावरती कशी चालवायची याचं मी तुम्हाला स्कूटी ट्रेनिंगच्या भाग चारमध्ये सगळं दाखवणार आहे, स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल स्कूटीचं डिस्टन्स कसं वाढवायचं, अंतर कसं वाढवायचं हे तुम्ही पाहिलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया आपल्या स्कूटी ट्रेनिंगच्या भाग चारमध्ये. मी तुम्हाला चढावरती आणि उतारावरती गाडी कशी चालवायची हे शिकवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकं, परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.